तर हाय, नमस्कार सगळ्याला. तर चला बघा, इथं आपला दादा सण्या संगत खेळतोय बघा. सन्या दादा आता.
बघा माग तुमच्या कुत्रा आलाय बारकं.
हो हो.
मागं बघ कोण आलंय.
हो, कुकू आले काय? हो का, पोरांच्या नादाने खेळतोय बघा. हाय ना, झाले का जेवण तुमची?
अजून करायचंय. आता शिकतात चाल.
अजून लय माझं पोट भरत नाही आता.
नाही बरं, आणि घरीच काय होतंय?
हा. एवढी आता ही काय टेम्पोची मागचं आहे ना खोकडं, तेवढं त्याचं पोट आहे.
हा. होय. <laughs> तर मी बघा रत्ताची घातली साडी. तर निघायचंय आपल्याला. तर निघू आता थोड्या वेळानं.
काय जेवायची रोटी.
आणि त्याला हात नाही लावायचा नाही.
थोड्या वेळानं निघते आता आपण बी.
मी नाही लावत.
तर गेले तर ते तिकडं राताय बसले ते तिकडं घरात. तर जाऊ आपण तिकडं राताय बशा. तर रातायचं बघा चाललंय इथं झोप ना कधी बी. काय काय मग जेवले का नाही?
जेवलो.
होय हो, माहेरी की बघा आम्ही मीन काय सारखी दिसतोय का नाही? हा बघा ताई, होय तुम्हाला नाही सोबत मला सुटते ते. कलरला कलर भारी एक नंबर दिसतोय का नाही काय? हं. तर आमचा डबल रोड ह्याने आणलं कुठं टिपरा काय माहिती. तर चला म्हणला एखादा ब्लॉग करावा आपला. जायचंय अजून एकदा दवाखान्यात घेऊन त्याला. मग नेमकं काय होतंय आणि काय नाही मला काय माहीत नाही.